नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या दुपारच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक बारा सप्टेंबर गुरुवार. चला बघूया आजची लाईव्ह कांदा लिलाव. काय भाव गेले का?
चार हजार.
चार हजार. कुठला कांदा आहे?
दिसली का?
चार हजार ना? काय भाव गेले दादा?
एकोणचाळीसशे बावन्न.
कुठला कांदा आहे?
बालपूर.
काय भाव गेला?
एक्केचाळीसशे अठ्ठावन्न.
एक्केचाळीसशे अठ्ठावन्न. कुठला कांदा आहे?
झोपू.
अं, बियाणं कोणतं आहे? काय भाव गेला?
चार हजार नव्याण्णव.
म्हणजे एक्केचाळीसशे तो एक्केचाळीस. कुठला कांदा?
पिंपळणारे.
पिंपळा. काय भाव गेला दादा? तुमचा आहे का? कुठला कांदा आहे? काय भाव गेला? चौवेचाळीसशे अठ्ठावन्न. कुठला कांदा आहे? अं, बियाणं कोणतं आहे? बियाणं काय भाव गेला?
अडतीसशे.
कुठला कांदा? वडनेर. काय भाव गेला दादा?
अडतीसशे
कुठला कांदा? काय भाव गेला दादा? एक्केचाळीस. बियाणं कोणतं आहे माहिती का? एलोरा. एक्केचाळीस. काय भाव गेले?
चार हजार पंधरा.
चार हजार पंधरा. कुठला कांदा?
कोळगाव.
कोळगाव. काय भाव गेला दादा?
चौवेचाळीस.
बियाणं कोणतं आहे?
समृद्धी.
समृद्धी. परत एकदा विचारतो, परत एकदा विचारतो, गावाचं नाव राहिलं ना?
हा ना, विचारा ना.
काय भाव गेला बाबा?
बेचाळीसशे.
गाव?
पंचकेश्वर.
बेचाळीस रुपये गेला हा कांदा. काय भाव गेला?
बेचाळीस.
बेचाळीसशे तीस. कुठला कांदा? बावीस. बेचाळीसशे तीस. गोल्टी काय भाव गेली काका?
अडतीसशे सत्तर.
अडतीसशे सत्तर. गोल्टी अडतीसशे सत्तर.
काय भाव गेला दादा?
बेचाळीस काहीतरी गेले.
बेचाळीसशे वरून काही का?
हा, बेचाळीस.
कुठला कांदा?
नरूळ.
नरू. बियाणं माहिती?
आपला याचं करतात.
प्रसाद. बियाणं प्रसाद. काय भाव गेला? काय भाव गेला म्हणजे? अडतीसशे. काय भाव गेला दादा? दादा तुझा आहे ना कांदा? काय भाव गेला? सरा कुठला कांदा आहे? चितेगाव. बियाणं माहिती कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? व्हरायटी एलोरा आहे का? काय बघेल दादा?
एक्केचाळीस पंधरा.
कुठला कांदा आहे? भेड. एक्केचाळीसशे पंधरा. काय बघेल दादा?
एकोणचाळीस पंधरा.
एकोणचाळीसशे पंधरा. भेडच का? काय भाव गेला काका? त्रेचाळीसशे. कुठला आहे कांदा? बेचाळीसशे. नांदुर्डी. काका बियाणं कोणतं आहे? घरगुती आहे का? काय भाव गेला काका? काय भाव गेला?
एक्केचाळीस पंधरा.
कुठला कांदा आहे? जोपूळचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
ते घरगुती.
घरगुती आहे का? काय बघा?
चार हजार एक.
कुठला आहे कांदा?
पंचकेश्वर.
पंचकेश्वरचा का? बियाणं
बियाणं बियाणं कोण सांगतात नाही.
घरगुती काय?
नाही नाही, दुकानचं दुकानचंच आहे बाहेर.
काय काय बघेल मित्रा?
एक्केचाळीस रुपये.
एक्केचाळीस. कुठला कांदा आहे? जोपूळचा आहे का? बियाणं माहिती आहे तुला? नाही का? ठीक आहे, चल जाऊ. काय बघेल काका? चार हजार. कुठला कांदा आहे? पंचकेश्वरचा. बियाणं माहिती काका? बियाणं कोणतं बियाणं? येलोरा आहे का?
पण मग ते पाणी आगाव थोडं.
काय बघेल?
त्रेचाळीस.
त्रेचाळीसशे. कुठला कांदा आहे?
वडाई.
वड्या. बियाणं माहिती दादा? येलोरा आहे.
बियाणं एलोरा त्रेचाळीसशे भाव. काय भाव गेले?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. गाव?
कानळच.
कानड. काय भाव गेले बाबा?
त्रेचाळीसशे अकरा.
किती? त्रेचाळीसशे अकरा.
त्रेचाळीसशे अकरा.
कुठला कांदा? डावात वाटत आहे. बियाणं कोणतं आहे? असं का? घरगुती की बाहेरचं आहे बस? बाहेरचं आहे का? मस्त कांदा आहे. काय भाव गेला दादा? एकोणचाळीसशे एकोणचाळीसशे छत्तीस.
अनुराग.
परत विचारतो सगळं. काय भाव गेला?
त्रेचाळीस.
कुठला आहे कांदा?
पिंपळस.
पिंपळस. आणि बियाणं?
अनुराधा.
अनुराग. काय भाव गेला?
अरे मी कायम पाहतो ना आयला.
काय भाव गेला सांगा?
बेचाळीसशे.
बेचाळीसशे गेला का? मस्त कांदा आहे पण. कोणतं बियाणे?
हा बेलाच आहे.
बेला आहे का?
बेला.
कुठला कांदा?
हो ना हो ना.
होण्याचा आहे का? काय भाव गेले?
बेचाळीस आठ.
बेचाळीसशे. अं, कुठला कांदा आहे?
आहेरगाव.
बाहेर गाव. बेचाळीसशे आठ. काय भाव गेला का?
एकोणचाळीसशे पन्नास.
एकोणचाळीसशे पन्नास. कुठला कांदा?
आहेरगाव.
बाहेर. बियाणं?
येलोरा.
एलोरा.